सुधीर जोशी मराठी चित्रपट, नाटक, मालिका यामधलं आपल्या अभिनय सामर्थ्यानं विनोदी त्याचप्रमाणे गंभीर सर्वच तऱ्हेच्या अष्टपैलू भूमिका साकारणारे एक अष्टपैलू अभिनेते. त्यांचा चौदा डिसेंबर हा स्मृतिदिन. बनवाबनवीमधला त्यांनी साकारलेला घरमालक सर्वांना आठवत असेलच. एका बाजूला लक्ष्या, सचिन, अशोक मामा अशी तगडी फौज असताना सुद्धा सुधीर जोशी यांनी साकारलेला घरमालक भाव खाऊन गेला आणि रसिकांच्या चांगलाच लक्षात राहिला. अर्थशास्त्रात बी ए पदवी असलेले सुधीर जोशी मुंबईतल्या ब्लॅकी अँड सन्स या प्रकाशन संस्थेत विपणन अधिकारी होते. नोकरी करत करत त्यांनी अभिनयाचा छंद जोपासला आणि त्यानंतर नोकरी सोडून पूर्ण वेळ ते अभिनय क्षेत्राकडे वळले. टूर टूर, हसता हसता ही नाटकं, कॉमेडी डॉट कॉम ही मालिका आणि कित्येक मराठी चित्रपट त्यांच्या नावावर जमा आहेत.